कोकणच्या हापूस आंब्याच्या चवीचा मोह जगाला पडतो कोकणचा हापूस आंबा त्याच्या उत्तम चवीसाठी व अप्रतिम गोडीसाठी प्रसिद्ध आहे जगप्रसिद्ध असलेल्या कोकणच्या आंबा बागायतदार शेतकऱ्यांपुढे सद्यस्थितीत अनेक संकट उभी ठाकली आहेत कोकणातील शेतकरी बॉन्ड फायटर असल्याने तो हवामानाबद्दल आसमानी नैसर्गिक संकटात देखील पुन्हा जिद्दीने उभा राहतो हा शेतकरी आत्महत्या करीत नाही सरकारकडून आंबा बागायतदाराला आवश्यक ती मदत ही मिळत नाही ही शोकांतिका आहे शिवाय परकीय आंब्याचे हापूसच्या नावाखाली होत असलेले अतिक्रमण चिंतेची बाब असून या कारणाने शेतकऱ्यांवर अन्याय होतोय ग्राहकांची फसवणूक होते आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत हापूसचे नाव बदनाम होत आहे हे थांबलं पाहिजे कोकणच्या हापूसचे वैशिष्ट्य आणि गुणधर्म हापूसचा रंग सुगंध आणि चव यावरून ओळखता येतो कोकणचा हा पूस आंबा जागतिक बाजारपेठेत पोहोचला याचा आनंद आणि समाधान असल्याचे आंबा बागायतदार संदेश पाटील म्हणाले आता आंबा सीझन हा अखेरच्या पडावात आहे आणि सध्या प्रचंड उष्णता वाढलेली आहे ह्युमिडिटी वाढलेली आहे त्याच्यामुळं आंबा पिकून पडण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे म्हणजे मग आमची थोडीशी घाई उडालेली आहे आंबा बद्दल चालू आहेत काढणी चालू आहे माल पाठवणं चालू आहे पण ही उष्णता खूप जास्त वाढलेली आहे त्याच्यामुळं जरा जास्तच नुकसान होत आहे सर हापूस आंबा कसा ओळखायचा खूप खवयांना पण प्रश्न आहे हापूस आंबा फक्त आपण त्याचं सुगंध आणि चव या दोनच गोष्टीवरून ओळखू शकतो बाकी किती कोणी म्हटलं तरी ते इतर राज्यातले आंबे हापूस सदृश्य असतात दिसायला सारखेच असतात दिसण्यावरून आपण नाही ओळखू शकत तो खाल्ल्यानंतर किंवा सुगंधावरच आपण ओळखू शकतो सर परराज्यातील आंब्याचं या ठिकाणी अतिक्रमण होतंय का कोकणातील आंबा बाग्यात परराजातला आंबा येतोय तो हापूस सदृश्य आहे हापूसारखा दिसतो आहे त्याच्यामुळं आपल्या हापूसमध्ये मिक्स करून तो विकला जातो आहे त्याच्यामुळं कोकणातल्या शेतकऱ्यांवर अन्याय होतो आहे हा शेतकऱ्यांवर अन्याय होत असं नाही तो ग्राहकांचीही फसवणूक आहे आणि यामध्ये हापूस आंब्याची बदनामी होते है, सर महत्वाचं आहे हापूस आंब्याची बदनामी सर आता सध्या आंब्यासाठी कोणकोणते आजार आहेत किंवा कोणकोणते रोगराईचे प्रादुर्भाव या ठिकाणी सगळ्यात जास्त यावर्षी आंब्यावर जर रोगराईचा प्रॉब्लेम आला असेल तर फुलकीडी किंवा थ्रिप्स इंग्लिशमध्ये त्याला थ्रिप्स होतात अतिशय छोटी अशी ती किड आहे पण त्या किडीने थैमान घातलं होतं आणि कुठल्याही कीटकनाशकाने ती मेली नाही कोकण कृषी विद्यापीठाचे शासनने सुद्धा येऊन सर्वे करून गेले शासनाकडे सुद्धा आम्ही तक्रारी केल्या होत्या पण कोणालाही त्याच्यावर काही उपाय सांगता आलेले नाही शेतकरी हवाल दिलाय सरकारकडून काही मदत कार्य बागायतदारांना का मिळते आंबा शून्य शून्य काही नाही मदत व्हिडिओ रिपोर्टर धम्मशील सावंत के टीव्ही न्यूज रायगड आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या केटीव्ही न्यूजच्या ईमेल आयडीवर देखील संपर्क करता येईल